नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग याची जी परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये होणे अपेक्षित आहे याचा एक नवीन आकृतीबंध काल समोर आलेला आहे आणि ह्या आकृतीबंधानुसार आपल्याला एक हजार दोनशे तेवीस नवीन पदं मंजूर झालेली दिसतात आणि ह्या पदांच्या संदर्भातली जाहिरात ही लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. ह्या एक हजार दोनशे तेवीस पदांचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, तर ही पदं गट अ, गट ब आणि गट क यातली आहेत. म्हणजे क्लास वन ऑफिसर सुद्धा यातून निवडले जाणार आहेत आणि ती पदं कोणकोणती आहेत याच्या संदर्भात मी तुमच्याशी डिटेल चर्चा करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून ही परीक्षा होणार आहे याच्या संदर्भातला एक व्हिडिओ मी पूर्वी घेतलेला सुद्धा आहे, त्याच्याबद्दल आपण अनेक माहिती मी तुम्हाला सांगितलेली होती आणि त्याचीच ही पुढची आवृत्ती म्हणून आपण काय करू शकतो, पाहू शकतो. नवीन आकृतीबंध काय आहे तो पहिल्यांदा समजून घेऊ. राज्य उत्पादन शुल्क विभागाला आपला महसूल वाढवायचा यासाठी ते प्रयत्नशील आहेत, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. आणि तो महसूल वाढवण्यासाठी कर्मचारी वर्ग नवीन लागणार आहे, नवीन डिपार्टमेंट अंतर्गत अनेक पदं निर्माण त्यांना करायचे आहेत, या संदर्भातले हे महत्त्वाचे आहे आणि याची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. बघा आता काय आहे आकृतीबंध हा समजून घेऊयात. तत्पूर्वी ही सरळ सेवेची परीक्षा आहे मित्रांनो. जर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये किंवा येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये ज्या कोणत्या सरळ सेवेच्या परीक्षा द्यायच्यात, मग ती तलाठी भरती असू देत, होऊ घातलेली ग्रामसेवक असू देत किंवा आपण म्हणू महानगरपालिकेची परीक्षा असू देत किंवा ही राज्य उत्पादन शुल्कची परीक्षा असू देत, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच उपलब्ध आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता ह्या सगळ्या विषयांचा परिपूर्ण अभ्यास करून घेतला जातो आणि या बॅचची व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे आणि फी केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. म्हणजे सरळ सेवेला जे महत्त्वाचे घटक आहेत ते या बॅचमध्ये कव्हर होत असतात. याबद्दल तुम्हाला अजून जास्तीची माहिती हवी असल्यास इथं संपर्क क्रमांक दिलाय ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि दुसरा क्रमांक पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आता काय आहे मूळ मुद्द्याकडे येऊयात आपण. राज्य उत्पादन शुल्क विभागाकरिता नवीन पदनिर्मितीबाबत आपल्याला गृह विभागानं सांगितलेलं आहे आणि जो नवीन आकृतीबंध आलेला आहे तो आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा, म्हणजे कालच तो प्रसिद्ध झालेला आहे. तो काय आहे तो समजून घ्या. यामध्ये त्यांनी काय म्हणलंय, पूर्वी काय म्हणलेलं होतं आणि आता त्यामध्ये कोणत्या गोष्टी ॲड होत आहेत ते बघा. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फ विभागाकरता संदर्भ क्रमांक एक येथील दोन नऊ दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये अडतीस पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. तदनंतर राज्य उत्पादन शुल्क विभाग अमरावती आणि नांदेड हे प्रादेशिक विभाग नव्यानं स्थापन करण्यास करण्यास व त्याकरता बेचाळीस नवीन पदे निर्माण करण्यास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पाच एक दोन हजार बावीसचा शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे एकवीसची चर्चा केली आहे, बावीसची चर्चा केलेली आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून इतर राज्यातील मद्यनिर्मिती धोरण, अनुज्ञप्ती प्रकार, उत्पादन शुल्क तसेच कर संकलन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून महसूल वाढवण्यासंदर्भात उपाययोजना सुचवण्याकरता नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी शासन निर निर्णयान्वये एक समिती गठीत करण्यात आली आणि ह्या समितीनं सांगितलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यांनी असं म्हणलेलं आहे, त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाचे बळकटीकरण करण्यासाठी एक हजार दोनशे बत्तीस पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या त्याला मान्यता दिलेली आहे. कधी? दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी बैठकीत उच्च अधिकार समितीच्या मान्यतेच्या अधीन राहून मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच हे एक हजार दोनशे बत्तीस ही जी पदं आहेत याला शासनाने काय दिली, मान्यता दिलेली. आता ही पदं कोणकोणती आहेत, जसं मी सुरुवातीला म्हणलं गट अ, गट ब आणि गट क या संदर्भातली जी पदं आहेत याबद्दल आपण काय करू, चर्चा करू मित्रांनो. बघा कोणती पदं आहेत ह्याच्यामध्ये एक हजार दोनशे बत्तीस पदामध्ये ते म्हणतायत, यामध्ये शासन खर्चाची सहाशे नऊ नियमित पदे आणि एकशे पस्तीस बाह्य यंत्रणेची पदे निर्माण करण्यास तसेच अनुज्ञप्तीधारकांकडून वेतनाचा खर्च भागवण्यात येणारी पर्यवेक्षक स्वरूपाची चारशे एकोणऐंशी पदं निर्माण करण्यात आलेली आहेत, बरोबर. आणि संगणक याच्या संदर्भात नऊ पदं त्यांनी सांगितले, संगणक सल्लागार. आता गट अ ची कोणकोणती पदं आहेत हे समजून घ्या. बघा एकूण पदं पहिली पाहू आणि नंतर गट अ मध्ये काय येतं, गट ब मध्ये काय आहे, गट क मध्ये काय आहे ते पाहू. एकूण जी पदं आहेत ते आपण म्हणतोय एक एक हजार अठ्ठ्याऐंशी अधिक एकशे चव्वेचाळीस ही पदं आहेत, बरोबर. शासन खर्चाची पदं आहे सहाशे नऊ आणि बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घ्यावयाची पदं एकशे पस्तीस आणि अनुज्ञप्तीधारकांकडून खर्च भागवण्यात येणारी पदं आहेत सातशे एकोणऐंशी आणि जे आपण म्हणलं एकात्मिक सूचना व नियंत्रण केंद्र यांच्यासाठी संगणकीय सल्लागार याची पदं किती आहेत नऊ. अशी ही सगळी एकूण जे आपण म्हणलं की बाराशे किती म्हणतोय बत्तीस पदं ही आहेत. आणि यामध्ये आपण पाहतोय गट अ ची पदं कोणती आहेत बघा, पदनाम काय आहे ते पहिले समजून घेऊयात, वेतन श्रेणी समजून घेऊयात, ती पदं किती आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. गट अ दर्जाची पदं आहेत मित्रांनो, हे फार मी पुन्हा रिपीट करतोय. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये ज्यावेळेस जाहिरात येईल ही सगळ्यात महत्त्वाची जाहिरात असेल. सरळ सेवेच्या माध्यमातून गट अ क्लास वनचं महत्त्वाची पदं कोणकोणती आहेत पाहून घेऊ आपण. बघा पहिलं पद आहे अप्पर आयुक्त आहे एस सेव्हन्टी. आता त्याची वेतन श्रेणीबद्दल मी जास्त जात नाही, त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ घेईल आणि त्यामध्ये एकूण पात्रता काय आहे, एकूण सिलेबस काय आहे याच्यावर मी नंतर बोलेल, पण ही आत्ताची फार महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अप्पर आयुक्त एक पद आहे, सहाय्यक आयुक्त एक पद, उपायुक्त वरिष्ठ श्रेणी ही दोन पदं आहेत, वरिष्ठ आस्थापन अधिकारी एक पद आहे आणि अधीक्षक ही अठरा पदं, अशी गट अ ची ही तेरा पदे आहेत. फार महत्त्वाचं आहे. अप्पर आयुक्त एस ट्वेंटी सेवन पे स्केल आहे, फार महत्त्वाचं आहे. बघा ना, एक लाख तेवीस हजार ते दोन लाख पंधरा हजार नऊशे इथपर्यंत हा पगार, पगाराची श्रेणी हे महत्त्वाचं आहे. पहा बघा, ही अ ची मी पदं सांगितलेली आहेत. गट ब मध्ये कोणती पदं आहेत? सहाय्यक आयुक्त आहे, लेखा संयुक्त आयुक्ताचं एक पद आहे, लेखाधिकारीचं दोन पदं आहेत, उपाधीक्षकाची बारा पदं आणि निरीक्षक याची एकूण बावीस पदं. म्हणजे गट ब ची एकूण मित्रांनो किती पदं आहेत? सदतीस पदं आहेत, हे लक्षात घ्या. आणि गट क मध्ये ज्याला आपण म्हणतोय, गट क मध्ये दुय्यम निरीक्षक तीस पदं, सहाय्यक दुय्यम निरीक्षक ही सगळ्यात जास्त पदं आहेत. बघा गट क मध्ये म्हणजे अ मध्ये पाहिलं, ब मध्ये पाहिलं आणि गट क मध्ये पाहतोय तर गट क मध्ये सगळ्यात जास्त पदं जी आहेत ती दोनशे चोवीस पदं आहेत सहाय्यक दुय्यम निरीक्षक, आणि जो जवान म्हणून जी पदं आहेत ती एकशे चोपन्न पदं आहेत. बरोबर, हे तुम्ही समजून घ्या. आणि याच्यामध्ये एक अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, इथं त्यांनी सांगितलंय शासन खर्चाच्या आधारावरची पदं आणि अनुज्ञप्ती धारक यांच्याकडून भागवण्यात येणारी पदं. आता हिथं ही दोन्ही पदं, इकडं शासन खर्च आणि अनुज्ञप्तीच्या माध्यमातून ही पदं तशी जास्त आहेत, दोनशे चोवीस अधिक एकशे तीन प्लस एकशे चोपन्न अधिक एकशे एक्क्याण्णव ही पदं गट क मधली खूप सारी पदं आहेत मित्रांनो. आणि त्याचबरोबर पुढं पाहतो आपण जवान नि वाहन चालक एकशे एकतीस पदं, प्रमुख लेखापाल याची दोन पदं. आपल्यासाठी जी महत्त्वाची जी दोन पदं आहेत गट क मधली, सहाय्यक दुय्यम निरीक्षक हे पद आणि दुसरं जवान हे पद जे ते उत्पादन शुल्क विभागामार्फत ते भरलं जातं. याच्या संदर्भात आपले इन्फिनिटीचे मी स्वतः बनवले दोन व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. हे तुम्हाला परीक्षेसाठी जास्त काय येतील कामाला येऊ शकतात. त्याचबरोबर अजून त्यांनी सांगितले उपलेखापाल हे एक पद आहे, कार्यालयीन अधीक्षक ही बारा पदं आहेत आणि लेखापाल अशी चार पदं. बरोबर, म्हणजे एक शासन खर्चाच्या खर्चाची पदे आणि अनुज्ञप्ती धारकांकडून खर्च करण्यात येणारी पदं, शासनाची थेट पदं खर्चाची सहाशे नऊ, अनुज्ञप्ती धारकांकडून येणारी पदं चारशे एकोणऐंशी आणि अशी एक हजार अठ्ठ्याऐंशी पदं. आणि दुसऱ्या बाजूला आपण म्हणतोय बाह्य यंत्रणांद्वारे घ्यायची पदं ही जी एकशे पस्तीस पदं आहेत, ज्यामध्ये टिपणिक सहाय्यक आहे, लेखापाल आहे, लिखित टंकलेखक आहे, लघुलेखक आहे, लघुलेखक निम्न श्रेणी आहे, चपरासी आहे, पट्टानाईक आहे, लघु टंकलेखक आहे, ही एकशे पस्तीस पदं. आणि दुसरी आपण म्हणतोय संगणकीय ज्ञान असणारी एकूण ही नऊ पदं त्यांनी आपल्याला सांगितलेली आहेत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा काय की गट अ, गट ब आणि गट क जाहिरात कधीही येऊ शकते. तुम्हाला माहिती आहे राज्य सरकारचा खर्च वाढत चाललेला आहे, लाडक्या बहिणीवर योजनेवर जास्त पैसा खर्च होतोय, राज्य सरकारला आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. उत्पन्न वाढवायचं असेल तर तशी व्यवस्था निर्माण करावी लागेल. यासाठी हे फार महत्त्वाची पदं आहेत, ती लवकरच जाहिरात येईल, बरोबर. सदरची पदनिर्मिती सद्यस्थिती कार्यरत कार्यालयासह खालील नवीन कार्यालयाला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे ही पदं तर सांगितलीच आहेत, नवीन कार्यालय कुठं उभं करायचं आहे? विभागीय उपायुक्त बृहन्मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर यासह सहा जिल्ह्यांकरता प्रत्येकी एक नवीन अधीक्षक कार्यालय उभं करायचं आहे. कामाचा व्याप आता वाढणार आहे. त्याचबरोबर एकात्मिक सूचना व नियंत्रण केंद्र जे आपण म्हण म्हणलं होतं ते, दुसरं मदत कक्ष आणि प्रशिक्षण अकादमी, एवढी नवीन पदं निर्माण केलेली आहेत तर त्यांचं प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा एक अकादमी उभी करायची हे आपल्या ह्या माहितीतून आपल्याला कळतंय. एक गोष्ट लक्षात घ्या की ही कालच हे त्यांनी नवीन आकृतीबंध सादर केलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर महत्त्वाची वाटत असेल तर इन्फिनिटीचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल, व्हिडिओ माहिती आवडत असेल तर नक्की लाईक करा. मी तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करतोय की इन्फिनिटीमध्ये सरळ सेवेची बॅच उपलब्ध आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची आहे, ज्याची व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे आणि त्याची फीज केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे, ज्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा सगळा अभ्यास आपण त्याच्यामध्ये कव्हर करून घेऊ. अशाच स्वरूपाच्या माहितीसाठी पुन्हा भेटत राहू. आत्ता थांबूयात. धन्यवाद.